Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ. Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी भीमाशंकर होनाजे, बसव ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष. कोराळी तालुका निलंगा येथील समाज बांधवांना मारहाण झालेलं आहे असं समजताच मी कोराळी गावचे सरपंच यांना फोन फोनवरती जे काही वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे कोणाचं भावना दुखावल्या असतील तर मी जाहीरपणे माफी मागतो. कोराळी गावचं व या प्रकरणाशी माझं काहीही संबंध नाहीये. प्रकरण नेमकं काय झालेलं आहे होतं मला काही माहीत नव्हतं. फक्त समाज बांधवांना मारहाण झालं असं कळता कळल्यास मी असं वक्तव्य केलं होतं. माझ्याकडून काही चुकीचा शब्द किंवा काही चुकीचं गोष्ट माझ्याकडून बोललेलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या सामाजिक कार्यामध्ये मी कोणत्याच समाज बांधवाचे द्वेष किंवा जातीभेद केलेला नाहीये. माझ्या सर्व सुखदुःखामध्ये सर्व जाती धर्मातील समाज बांधव सहभाग असतात. माझ्या कुठल्याच समाज बांधवाशी वैर नाही. पुन्हा एकदा सर्वांशी माफी मागतो. जय शिवराय, जय बसवेश्वर, जय राजे उमाजी, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.